माझ्या बॅचेसमध्ये, योगा बॅचेसमध्ये खूप जास्त वेटवाल्या पण स्टुडंट आहेत आणि कमी वेटवाल्या पण स्टुडंट आहेत. खूप म्हणजे 50 पुढच्या पण आहेत, 60 पुढच्या पण आहेत काही, आणि काही 40च्या पहिल्या पण आहेत, काही 40च्या पुढच्या पण आहेत, काही 30च्या पहिल्या पण आहेत. पण आता मग कशा एक्सरसाइज घ्यायच्या, तर कितीही वय असू द्या कमी किंवा वजन असू द्या जास्त किंवा कमी, सर्वांना इझी पाहिजे असतं. माझ्या स्टुडंट पण तशाच आहेत, त्यांना पण इझीच पाहिजे असतं की मॅडम नको नको, काय असं वेगळं सांगितलं की नको मॅडम, हे घ्या ना मॅडम, ते घ्या ना, तसं करूया ना मॅडम, असं बोलतात. तर मी आहे ना माझ्या बॅचेसमध्ये 1 ते सव्वा तासाची बॅच असते, तर त्याच्यामध्ये जास्त टाइम मी बसूनच त्यांच्याकडनं काय काय गोष्टी करून घेते. म्हणजे इतक्या छान छान एक्सरसाइज असतात ना, बसून आपण करू शकतो आणि पूर्ण बॉडीचा घाम त्यांचा निघतो, माझा पण निघतो त्यांच्यासोबत, बोलून पण निघतो आणि करून पण निघतो. तर एक्सरसाइज करायच्या आहेत आपल्याला, पण जास्त उथल पुथल नाही करू शकत, कारण की पहिलंच हेवी वेट आहे किंवा वय जास्त आहे किंवा कंटाळा येतो, हे 2-3 कारणं आपली असतात असतात मोस्टली. मग आता बसून बसून काय करायचं, एक एकाच वेगवेगळ्या म्हणजे एक एका स्टेप किती करायच्या असं नाहीये. तर मी नेहमी वेगवेगळ्या एक्सरसाइज चॅनलवरती घेऊन येत असते आपल्या Geetas Special yogaवरती. तर त्याच्यावरती जर तुम्ही बघितलेलं आहे ना, तर बसून खूप सारे वेगवेगळे एक्सरसाइज आहेत. प्लस तुम्ही उभे राहून देखील इझीमध्ये करू शकता, पण तुम्हाला उभं राहून काही करायचंच नाही, तर तुम्हाला आज बसल्या बसल्या परत मी छान अशा एक्सरसाइज घेऊन आले. आजच्या ह्या एक्सरसाइज आहेत ना, पूर्ण तुमच्या मांड्यांचा फॅट कमी करणाऱ्या आहेत आणि खूप इझीमध्ये होणार आहे आणि इतका फायदा भेटणार आहे ना, तुम्ही म्हणाल अरे बापरे, पहिल्याच एक्सरसाइजमध्ये इतकं हेवी वाटतंय मला, इतकं म्हणजे इतकं एवढा स्ट्रेस येतोय पायावरती. तर ह्या तर एक्सरसाइज बेस्टच आहेत, बसूनच करायचे आहेत. तर हो, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले तुमचं सर्वांचं स्वागत करते मी आजच्या व्हिडिओमध्ये. खूप स्पेशल व्हिडिओ आहे, गीता स्पेशल मधला खूप स्पेशल व्हिडिओ आहे आजचा हा. तर तुम्हाला जर तुमच्या मांड्यांचा फॅट एवं तुमच्या हिप्सचा, कमरेचा फॅट वाढलेला आहे खूप सारा, मांड्या एकमेकांना घासतात त्या कमी करायच्या आहेत, किंवा तुम्हाला कंबर तुमची बारीक करायची, लोअर बॉडीचा फॅट कमी करायचा आहे, तर तुमच्यासाठी बेस्ट एक्सरसाइज आहेत आजच्या. तर चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. एक लाईक करून घ्या पहिले, चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्याच्या नंतर लाईक करा. आता नका करू. तर आता करायचं काय आपल्याला, सिंपल सिंपल दाखवते, इझी मध्ये कोणालाही जमेल, ज्यांचे गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे त्यांना पण जमेल. हाताला मागे न्यायचं या पोझिशन मध्ये आणि इथे बस अप डाऊन अप डाऊन इतकी स्टेप केल्याने पूर्ण इथे आणि इथे पूर्ण प्रेशर येतं. 1 2 3, हेवी मांड्या जास्त तर तुम्ही स्लो मध्ये पण करू शकता. 4 5 6 7 8 9 10 आणि रिलॅक्स. आता ह्याच पोझिशनमध्ये काय करायचं, पायाला असं चिपकून घ्यायचं पूर्ण इथून ते पूर्ण आपल्या हिप्स पर्यंत. इतकं प्रेशर येतं ना आणि इतका आराम पण वाटतो ना आपल्याला. जर आपल्याला हे दुखण्याची सवय असेल ना, पाय कचकच करतात, दुखतात, त्याच्यासाठी पण मस्त बेस्ट आहे. तर आता करायचं काय, गुडघे एकमेकांना लावायचे, हात मागे लॉक करून घ्यायचे आणि ट्विस्ट करायचे या पोझिशनमध्ये. अपोजिट बघायचं. 1 2 3 4 5 6. आपले पाय आहेत ना असे लॉक करून घ्यायचे, पायाचे पंजे असे लॉक करून ठेवायचे, ठीक आहे. असं ओपन झालं नाही पाहिजे या व्हेरिएशनमध्ये. 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. आता हे करून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, तर आपल्याला या पोझिशनमध्ये जायचं आणि हा पाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता सेम दुसऱ्या पायाला सेम पोझिशन करायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. याच पोझिशनमध्ये जायचं, अजून पायाला ताणवायचं, अजून इथे खेचून ठेवायचं, गुडघ्याला ताणून ठेवायचं, म्हणजे गुडघ्यांवरती प्रेशर देत या पोझिशनमध्ये समोर बघायचं. काहीच करायचं नाही इथे, फक्त थांबून ठेवायचं आपल्याला ह्याच पोझिशनमध्ये आपले पाय. इतकं भयानक इथे स्ट्रेस प्रेशर येते ना, तुम्ही करत असाल तर तुम्हाला पण जाणीव होतच असेल. आणि इथे काहीच न करता फक्त होल्ड करून ठेवायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता हे करून झाल्याच्या नंतर हळूहळू समोर जायचं, या पोझिशनमध्ये पायाच्या अंगुठे पकडायचे आणि इथे वापस होल्ड करायचं. इथे करायचं 20 काउंट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 आणि रिलॅक्स. आता ह्या एक्सरसाइज केव्हा करायच्या, केव्हाही करा, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. जेवण झाल्यावरती करू शकता, जेवणाच्या अगोदरही करू शकता, उठल्यावरही करू शकता, झोपायला जातानाही करू शकता, वेळेचं बंधनच नाही इथे. आता ह्या पोझिशनमधून आपल्याला या पोझिशनमध्ये यायचं वापस इथे. 1 दोन्ही पायाला, 2 3 4 5 6 7, 8, 9, 10. हळूच ट्विस्ट करायचं बॉडीला ह्या पोझिशनमध्ये. पायाला असं पकडायचं, होत नसेल तर इथे पकडायचं. पहिले इथे पकडून दाखवते कसं करायचं. या पोझिशनमध्ये हळूहळूनी हळूहळूनी या पोझिशनमध्ये पकडून हे करायचं. जर जमत असेल तर इथे पकडायचं, ठीक आहे. आणि या पोझिशनमध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. इथे जमत नाही, हात पोचतच नाही, पोट पण वाढलेलं आहे खूप जास्त, तर इथे करा. तुमचं खालच्या पोटावरती खूप भयानक प्रेशर येणार आहे जर तुमचं पोट वाढलेलं आहे तर. आणि वापस दुसऱ्या साईडला सेम पोझिशन करायची आपल्याला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. इथे पण तुम्ही पकडून करू शकता या पोझिशनमध्ये. आता इथे काय करायचं, या पोझिशनमध्ये यायचं, पायाला पकडायचं, असं पकडायचं आणि हळूहळूनी हळूहळूनी या पोझिशनमध्ये जायचं, ठीक आहे. आता हे जमणार नाहीये तुम्हाला, सुरुवातीला पायाचं वजन ऑलरेडी जास्त आहे, तर तुम्ही या पोझिशनमध्ये इथे पकडायचं, पायाला असं पकडायचं आणि या पोझिशनमध्ये प्रयत्न करायचा. नाहीतर या पोझिशनमध्ये जर जमत असेल तर बेस्ट आहे. 1, 2, 3, 4, 6, 7, 8, 9, 10. आणि वापस या पोझिशनमध्ये जायचं. कोणत्या? या पोझिशनमध्ये. आणि हाताला असं मागे न्यायचं आणि समोर बघायचं आणि वापस होल्ड करायचं, बस. आता इथे नेक्स्ट काय करायचं, या पोझिशनमध्ये येऊन खूप सोप्या पद्धतीने दाखवत आहे आणि खूप सोप्या पद्धतीनेच आपल्या मांड्यांचा फॅट कमी होणार आहे आज. जर तुम्ही ह्या प्रॅक्टिस रोज केलेल्या आहेत ना तर गॅरंटीने सांगते तुमचं वजन कमी होणारच आहे, म्हणजे मांड्यांचा फॅट कमी होणारच आहे. पायाला उचलायचं, जर उचलता येत नाही तर ह्या पोझिशनमध्ये 1 क्रॉसमध्ये न्यायचं, 2, 3, 4, 5. आता उचलता येत असेल तर क्रॉस या पोझिशनमध्ये थोडंसं हाताला असं मागे न्यायचं. हवं तर तुम्ही या पोझिशनमध्ये अल्बोजला टच करून पायाला ह्या पोझिशनला पण करू शकता, नाहीतर या पोझिशनमध्ये पण क्रॉसमध्ये. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. या पोझिशनमध्ये यायचं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड वापस होल्डमध्ये जायचं. आणि नंतर वापस जे पहिलं व्हेरिएशन केलं होतं ते तिथून वापस स्टार्ट करायचं आणि ते कंटिन्यू ठेवायचं. जर तुम्ही एवढेच जरी एक्सरसाइज केलेले आहेत ना, ह्यात जरी प्रॅक्टिस केलेले आहेत ना, वेगळं काही जास्त करायचं काम देखील पडणार नाही. पण खूपच जास्त हेवी मांड्या झालेल्या आहेत तर थोडंसं खाण्यावरती कंट्रोल करणं पण तितकंच आवश्यक आहे. तर काय करायचं खाण्यावरती कंट्रोल? पहिले तर बाहेरचं जंक फूड खाणं बंद करायचं आणि साखरेचे पदार्थ खूप म्हणजे खूप कमी करायचे. खूप जास्त चहा घ्यायची क्रेविंग आहे, गोड खायची क्रेविंग आहे, हळूहळू कमी करा. एकदम कोणाकडनंच होत नसतं, तर हळूहळूनी गोड खाणं कमी करा आणि पाणी जास्त घ्या. बस, काहीच करू नका. एवढं जरी केलं तरी पण तुमचा फॅट कमी होऊ शकतो. प्लस तुम्ही ह्या एक्सरसाइज त्याच्यामध्ये ॲड करायच्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक पण करा आता. आणि स्क्रीनवरती नंबर दिसतोय, तुम्हाला पण माझ्या ऑनलाईन बॅचेसमध्ये जॉईन व्हायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता. आणि ह्या बॅचेस फक्त लेडीजसाठी आहे आणि ते फी देखील पे करावी लागते. पहिले सांगते, नाहीतर खूप जणांचा गैरसमज असतो की फ्रीमध्ये आहे का, तर त्याच्यासाठी सांगते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.